महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे तसंच आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल बापू शिंदे यांच्या कुशल नेतृत्वाखाली माधवनगर हनुमान मंदिर येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. माधवनगर हनुमान मंदिर येथे हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये मोफत बालरोग तपासणी, विविध आजारांची तपासणी, दात, कान, नाक, घसा तपासणी तसंच हाडाची तपासणी करण्यात येत आहे. स्त्रीरोग तपासणी तसंच त्वचारोग तपासणीही करण्यात येत आहे. आवश्यक वाटल्यास ई सी जी काढण्यात येत आहे आणि मेंदूच्या विविध तपासण्या करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक शिवाजीराव सावंत, अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसंच धर्मवीर आनंदराव दिघे, बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. याप्रसंगी सोमनाथ चौगुले, महेश मामा घोडके, गणेश निंबाळकर, सागर ढगे, जनार्दन जनार्दन काकडे, सुहास माने, आशिष परदेशी, मयूर झांबरे, सय्यद कुरापाटी, सत्यनारायण कुरापाटी, सुधाकर वडनाल, प्रवीण लटके, सचिव अरविंद यनगुंदुल, विजय गोरंटला, प्रवीण लादाल, नारायण संचू, राजशेखर येमूल यांची उपस्थिती होती. सुधीर मोहन निंबाळकर आणि समत मोठे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर मोठ्या उत्साहात सुरू आहे. या शिबिराचा लाभ असंख्य माता भगिनींनी घेतला. उद्घाटन प्रसंगी बोलताना अमोल बापू शिंदे यांनी तानाजी सावंत सरांनी हे जे शिवधनुष्य उचललं आहे त्यामुळे आरोग्याची सोय होत आहे. ज्या माता भगिनींची घरची परिस्थिती नाही अशांना या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ होत आहे. दोन दिवसापूर्वी प्राध्यापक तानाजी सावंत सरांना आषाढी वारीमध्ये पंधरा लाखाच्या वर रुग्ण तपासणी केल्याबद्दल त्या शिबिराचा गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झाल्याचीही माहिती यावेळी त्यांनी दिली.
प्राध्यापक तानाजीराव सावंत सर असतील, शिवाजीराव सावंत सर असतील, हे सुद्धा सातत्यानं आरोग्य शिबिराच्या माध्यमातून एक सामाजिक दायित्व आपण देणार आहोत या मानसिकतेतून भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून शिवसेना पक्षाच्या वतीनं ते स्वतः स्वखर्चातून इतक्या मोठ्या प्रमाणात शिबिरं राबवत असतात. कालच वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गिनीज बुकामध्ये सरांच्या शिबिराची नोंद झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून खरं तर सर्व डॉक्टर मंडळींचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आपण जे सरांच्या माध्यमातून शिबिर घेतली त्या शिबिराचं आषाढी वारीचं तेच सांगतो, म्हणजे आषाढी वारीमध्ये शिवाजी सावंत सरांच्या माध्यमातून किती लाख, त्यावेळेस पंधरा लाख पेशंट आपण वारीच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं नव्हे तर कर्नाटक असेल, संपूर्ण भारतातून पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता आलेल्या भक्तांची इतकी मोठी सेवा करता, खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. तुम्ही इथं असलेले आमचे डॉक्टर्स असतील, या सगळ्या पॅरामेडिकल स्टाफ असेल, यांना बरेच वर्ष तुम्ही नोकरीत असताना लक्षात आलं असेल की सामाजिक कार्यात जे शिबिर होतात ते कशा पद्धतीचे होत होते आणि आताच्या शिबिरांमध्ये किती फरक आहे हे तुम्हाला लक्षात येत आहे. आता प्रत्येक पेशंटला काळजीपूर्वक त्याला त्यांची डॉक्टर्स विचारपूस करतातच, त्याच्या त्यांना काय निदान करायचं आहे, त्यांना कुठल्या पद्धतीचं औषध उपचार करायचा आहे आणि मोठी जर आजार असतील त्यांना त्या गोष्टींपासून आधीच सावध करणं गरजेचं आहे. कारण आमच्या सर्वसामान्य घरातल्या महिला असतील, वडीलधारी मंडळी हे का बरं दवाखान्यात जात नाहीत, तर दवाखान्यात कुठेतरी गेल्यानंतर डॉक्टरचे हजार रुपये आणि औषधाचे हजार रुपये, दोन हजार रुपये द्यावे लागतात, म्हणून सगळा आजार अंगावर काढतात आणि मग मोठ्या व्याधींना सामोरं जावं लागतं. आपण सातत्याने बघितलंय की आमच्या भगिनी दवाखान्यात जायचं म्हणलं ना तर नको म्हणतात, ताप सुद्धा अंगावर काढतात, सगळ्या गोष्टी. त्याचं कारण काय, त्यांना जाऊ वाटतंय पण खिशाला जो बसणारा चाट आहे, घरात असलेली चणचण आहे, या सगळ्या गोष्टीमुळं त्या भगिनी हॉस्पिटलपर्यंत पोहोचत नाही. मला राज्याचे मुख्यमंत्री साहेबांचं खरंच मनापासून कौतुक करावं वाटतंय. या सोलापूर शहरामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि त्यावेळेस शिवसेनेच्या माध्यमातून सरांनी सांगितलं की आपण जिथं जिथं आपल्या शिवसेनेच्या शाखा आहेत, जिथं जिथं ऑफिसेस आहेत, तिथं आपण आपल्याला या लोकांचे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये फॉर्म भरून द्यायचे, कारण राज्याचे मुख्यमंत्री भगिनींसाठी पंधराशे रुपये प्रति महिना देत आहेत, तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि मला अभिमान वाटते की एकवीस बावीस हजार महिलांचे फॉर्म शिवसेना पक्षाच्या वतीनं फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया न देता, तुम्ही आता जसं बघितलं शिबिराच्या माध्यमातून ज्या पद्धतीने सुविधा आहे, चहा नाश्ता देऊन आम्ही सर्वांचे फॉर्म भरून दिले आणि ते करत असताना शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतलं. आणि तेव्हा काम करताना असं वाटायचं की आपण का करतो यार, घरातल्या भाकरी खायच्या आणि लोकांसाठी दिवसभर बसायचं, ते फॉर्म भरून द्यायचे. तेव्हा करताना त्याचं महत्व वाटत नव्हतं, पण जेव्हा आमच्या भगिनींच्या खात्यावरती पैसे आले, जेव्हा भगिनी आमच्या जेव्हा आम्हाला भेटतात, सांगतात, दादा राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलेले पैसे तुम्ही भरून दिलेल्या फॉर्ममुळं आम्हाला मिळाले, आणि त्यावेळेस ज्या पद्धतीने आमच्या माता भगिनी आम्हाला आशीर्वाद देतात, तेव्हा खरं केलं कळालं की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ही योजना का आणली. खऱ्या अर्थानं माणसाला समाधान द्यायचं असेल तर काय करावं लागतंय, तर त्यासाठी काम करावं लागतंय, ही गोष्ट लक्षात आली.
प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांच्या बाबतीत मंचकावर हे सगळी मध्यमधली महत्वाची प्रमुख मंडळी आहेत. मी तुम्हाला आवर्जून सरांच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. सरांचा राजकीय काळ तर खूप मोठा आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून त्या सगळ्या जिल्हा परिषद वेगवेगळ्या गटातून सगळ्या गोष्टी करत आलेत. पण सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे तर सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आपला सगळा कामगारांचा कर्मचाऱ्यांचा असा वर्ग आहे. सोलापूरला आजवर जे जे नेतृत्व मिळाले त्या नेतृत्वाने कधीच सोलापूर शहरातील लोकांची उन्नती होईल, लोकांच्या हाताला काम मिळेल, लोकांच्या घरात दोन पैसे जातील अशा पद्धतीचं काम नाही केलं. तर दोन जातीमध्ये तेढ लावायचं, मी या जातीचा मी त्या धर्माचा, अशा पद्धतीचं राजकारण केलं आणि त्याच्यामुळं आम्हाला कायम अगोदीकडे जायची वेळ आली आणि आमच्या मुलांच्या हाताला कधी काम मिळू शकलं नाही. मी सरांच्या बाबतीत एवढंच सांगतो की ज्या माणसाने स्वतःच्या आयुष्यामध्ये पंचवीस हजार पेक्षा जास्त लोकांच्या हाताला काम दिलंय, सरांकडे किती कर्मचारी आहेत? पंचवीस हजार. जर एक व्यक्ती स्वतःच्या आयुष्यामध्ये गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये तीस वर्षाच्या प्रवासामध्ये ते दोघं बंधू मिळून पंचवीस हजार लोकांच्या हाताला काम देत असतील, मग शाळेच्या माध्यमातून असेल, साखर कारखान्याच्या माध्यमात असतील, विविध बँकांच्या माध्यमातून असेल, विविध सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जर एक व्यक्ती पंचवीस पंचवीस हजार लोकांची घरं उभं करत असेल तर असं नेतृत्व आपल्याला मिळालं तर सोलापुरातल्या एक दोन हजार लोकांच्या घराचं जरी कल्याण झालं तर तुम्हाला आपल्याला माहिती आहे खऱ्या अर्थानं तो खरा आनंद आहे.
प्राध्यापक शिवाजी सावंत सरांनी ही जी सेवा करण्याची संधी मला मिळाली आहे त्याचं मी पूर्ण श्रेय आमच्या कुटुंबाला तसंच तमाम जनतेला देतो असं त्यांनी सांगितलं.
त्यानंतर बापूंनी सांगितलं की आपली त्यांची बरोबर भेट झाली नाही, आपल्याला त्यांना वेळ देता आला नाही, त्यांच्या काही मागण्या, त्यांचे काही काम करण्याची इच्छा आहे. ठीक आहे, त्या दृष्टीनं मग परत भेट झाल्यानंतर त्या निंबाळकरांनी सांगितलं आम्हाला एक आरोग्य शिबिर द्या, आमच्या माधवनगर भागातील सर्व सामान्य कामगार त्यांना बुधवारी सुट्टी असते आणि त्या सुट्टी दिवशी या सर्व कामगारांना या आरोग्य शिबिराचा लाभ घेता येईल अशा पद्धतीची त्यांनी आम्हाला सूचना केली. त्या पद्धतीने आम्ही हे आयोजन केलेलं आहे. या सोलापूर शहरामध्ये हे अकरावं आरोग्य शिबिर आहे. बऱ्याचशा सर्व भागामध्ये जिथं सर्व सामान्य कामगार वर्ग राहतो, नागरिक राहतात, जे खिशात पैसा नसल्यामुळे आरोग्यापासून वंचित राहतात, अशा लोकांच्या भागामध्ये ते आम्ही आरोग्य शिबिर घेतले. जवळपास सव्वा ते दीड लाख लोकांपर्यंत हे आरोग्य शिबिर गेलं. त्या सर्व लोकांना मोफत आरोग्याची सेवा मिळाली. अशाच पद्धतीची सेवा याला काही जण राजकीय रंग देतात, कुणी म्हणतात राजकीय राजकारण करण्यासाठी निवडणुकीसाठी आरोग्य शिबिर आहे. ज्या भागामध्ये शहर मध्यमध्ये माझं नाव येते सातत्याने पेपरला येतं, सर्व म्हणतात सर तुम्ही उभा राहा.
आणि त्या माध्यमातून इथं शिबिरं घेतली जातात असं नाही, तर इतरही भागामध्ये मी शिबिरं घेतो, ही लोकांची सेवा करण्यासाठी. पंढरपूरच्या आषाढी यात्रेमध्ये, कालच्या आषाढी यात्रेमध्ये पंधरा लाख लोकां वारकऱ्यांची सेवा, सर्व वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा देण्यापासून एकवीस दिवस ते काम झालं. त्या एकवीस दिवसामध्ये आणि त्याचं वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट योगायोगानं कालच आमच्या आम्हाला प्राप्त झालं. आणि मला अभिमान आहे की इतक्या लोकांची सेवा करण्याची संधी मला पांडुरंगानं दिली आणि ही सेवा करण्याची संधी आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, सर्व माता भगिनींचे बंधू, माझी लाडकी बहीण ही योजना आणणारे आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांनी आमच्या बंधूला आरोग्य खातं दिलं आणि त्या माध्यमातून आम्हाला सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आज महाराष्ट्रभर या गोरगरिबापर्यंत ही सेवा आपण पोहोचवतोय.
या शिबिरामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसंच मोफत तपासणी व चष्मेही वाटप करण्यात आले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.